उपवासाच्या वेळेस मस्त असं झणझणीत जर खायला मिळालं तर मस्त ना, तोंडाला अगदी पाणी सुटलं. छानपैकी मस्त फ्राय केलेली झणझणीत हिरवी मिरची, त्याचसोबत दही, मस्त अशी लाल भोपळ्याची म्हणजेच डांगराची भाजी आणि त्याचसोबत मऊसूत एकदम सॉफ्ट अशा भगरीच्या चपात्या. तर असा आजचा आपला असणार आहे उपवासाचा झणझणीत आणि झटपट होणारा मेनू. हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. दीप्तीज मॅजिक मसालामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तेव्हा आजची ग्लुटेन फ्री भगरीची भाकर करण्यासाठी काही खास टिप्स मी सांगणार आहे, जेणेकरून चपातीपेक्षा अगदी सॉफ्ट अशा भगरीच्या भाकरी म्हणा किंवा भगरीच्या चपात्या आज आपण बनवणार आहे. चला तर मग मस्त अशा आजच्या मेन्यूला सुरुवात करूया. सगळ्यात अगोदर आपण मिरच्या फ्राय करून घेणार आहे. तर एका पॅनमध्ये एक टीस्पून खोबऱ्याचं किंवा शेंगदाण्याचं कुठलंही तेल तुम्ही वापरू शकता, ते घ्यायचं आहे. आणि तेल गरम झालं की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या कापून घेतलेल्या आहेत. आता मिरच्यांना मधोमध सुद्धा मी काप दिलेले आहेत आणि मिरच्या जरा जास्तच लांब लांब होते, त्यामुळे एका मिरचीचे दोन तुकडे करून घेतलेले आहेत. तुम्ही कमी तिखट सुद्धा घेऊ शकता, पण ह्या बऱ्यापैकी तिखट अशा मिरच्या घेतल्या आहेत, जेणेकरून उपवास असल्यावर आपल्याला काहीतरी तिखट खाण्याची सुद्धा इच्छा होते. मग जरा तिखट मिरची जर वापरली तर तोंडाला सुद्धा छान चव सुद्धा येते. तर आता ह्या मिरच्या आपण चांगल्या फ्राय करून घेणार आहे. त्यामध्ये घातलेला आहे पाव चमचा सैंधव मीठ. हे चांगलं मिक्स करून मंद आचेवरती याच्यावरती आता झाकण ठेवून आपल्याला हे पाच मिनिट फ्राय करून घ्यायचं आहे. तर मध्ये मध्ये मी हे दोन तीन वेळेस अलटून पलटून घेतलेलं होतं. तर इथे तुम्ही बघू शकता मिरच्या छानपैकी फ्राय झालेल्या आहेत. तर एका बाउलमध्ये आपण त्या काढून घेणार आहे. आता ह्याच पॅनमध्ये मी घेतलेलं आहे एक टेबलस्पून खोबऱ्याचं तेल, लाकडी घाण्याचं खोबऱ्याचं तेल इथे वापरलेलं आहे. तुम्ही खोबऱ्याचं तेल उपवासाला नसाल खात तर शेंगदाणा तेल सुद्धा तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आता दोन हिरव्या मिरच्या मी बारीक कापून घेतलेल्या आहेत. एक इंच आलं किसून घेतलेलं आहे, ते आता ह्या तेलामध्ये मी घातलेलं आहे. ते चांगलं मंद आचेवरती फ्राय करून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला लाल भोपळ्याचे म्हणजेच डांगराचे तुकडे. डांगराची साल काढायची नाही, त्याने भाजीला जास्त छान चव सुद्धा येते आणि ते पौष्टिक सुद्धा असतं. dangar दोन प्रकारचं येतं, एक पिवळसर dangar असतं आणि जे बाहेरून अगदी हिरवगार असतं, आणि इथे जे मी वापरलेलं आहे लालसर ऑरेंज कलरचं dangar आणि बाहेरून ते पिवळसर असतं. तुम्ही वापरलं तर भाजीला खूप छान चव सुद्धा येते. आता हे चांगलं मिक्स करून घेतलंय तर याच्यामध्ये घालायचं आहे dangar घेतलेला आहे अर्धा किलो, त्यासाठी आता एक टीस्पून सैंधव मीठ याच्यामध्ये घातलेलं आहे. कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि अगदी भाजीला थोडीशी चव येण्यासाठी थोडा गूळ घालायचा आहे, म्हणजे साधारणतः तुम्ही गुळाची पावडर जर घेतली तर अर्धा टीस्पून गुळाची पावडर वापरायची आहे. इथे सैंधव गूळच वापरलेला आहे. चांगलं मिक्स करायचं आहे. आता ह्या पॅनवरती झाकण ठेवायचं आहे. मंद आचेवरती आपण ही भाजी शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनिटांनंतर भाजी एकदा चेक करायची आहे आणि भाजी शिजली का नाही ते बघण्यासाठी ज्या बाजूने भाजीचं साल आहे ती फोड तिथे आपण दाबून चेक करायची आहे. तर सात आठ मिनिटांनंतर इथे भाजी आपली चांगली शिजलेली आहे. तर अगदी दोन मिनिटं फक्त गॅसची फ्लेम मोठी करायची आहे, म्हणजे भाजीला जे पाणी सुटलेलं आहे ते ते पाणी सुकून जाईल. आता इथे तुम्ही बघू शकताय भाजी सुकी झालेली आहे. तर आता भाजीला छान बाइंडिंग येण्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे पाव कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट आणि हे चांगलं आता मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम आता बंद करायची आहे. भाजी अगदी छान सुकी आपली तयार झालेली आहे. आता वरतून घालायची आहे बारीक बारीक चिरलेली कोथिंबीरीची पानं दोन ते तीन टेबलस्पून आणि पुन्हा एकदा थोडंसं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. भाजी शिजल्यानंतर खूप जास्त मिक्स करायचं नाही, कारण भाजीचा अगदी गाळ होऊन जातो. हलक्या हाताने आपल्याला ती भाजी उलटपलट करायची आहे आणि याच्यावर आता झाकण ठेवून हे साईडला ठेवून द्यायचं आहे. आता करायच्या आहेत भगरीच्या भाकरी किंवा चपात्या. सगळ्यात अगोदर आता आपल्याला पिठाची उकड काढायची आहे. त्यासाठी एक पातेल आता गॅसवरती गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. यामध्ये घालायचं आहे दोन वाट्या पाणी. आता ज्या वाटीने आपण पाणी घेतलेलं आहे त्याच वाटीने आपल्याला पीठ सुद्धा मोजून घ्यायचं आहे आणि सपाट घ्यायचं आहे. पाण्याला चांगली उकळी आली की आपल्याला दोन वाटी भगरीचं पीठ याच्यामध्ये घालायचं आहे. रेडीमेड भगरीचं पीठ बाजारात सहजपणे मिळतं. तुम्हाला जर ते घरी बनवायचं असेल तर भगर बाजारातून आणली की ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. दोन पाण्यामध्ये तरी ती धुवून घेतल्यानंतर ती चांगली सावलीमध्ये सुकवून घ्यायची आहे आणि त्यानंतर अगदी दोन ते तीन मिनिटं फक्त कढईमध्ये ती भाजून घ्यायची आहे आणि थंड झाली की ते दळून आणायचं आहे. तर हे पीठ आता इथे मी वापरलेलं आहे, घरी बनवलेलं हे पीठ आहे. तर दोन वाट्या पाणीला दोन वाट्या पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे चांगलं मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि पाच ते सात मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहे. त्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये आपण हे पीठ काढून घेणार आहे. पिठाची उकड खूप गरम आहे, त्यामुळे आता सुरुवातीला ग्लासच्या बुडाच्या साहाय्याने आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. आता भाकरी बनवताना अजून एक महत्त्वाची टीप म्हणजे जर तुम्हाला भगरीच्या भाकरी कधी बनवता येतच नसतील तर अशाच प्रकारे तुम्ही भाकरी बनवून बघा. तुम्हाला याच्यामध्ये साबुदाणा ॲड करण्याची अजिबात गरज पडणारच नाही. किंवा जर तुम्हाला असं वाटलंच की जमते की नाही आणि पीठ वाया जाण्याची तुम्हाला जर भीती वाटत असेल तर याच्यामध्ये साधारणतः तुम्ही एवढ्या मापाला दोन टेबलस्पून फक्त साबुदाण्याचं पीठ उकड करताना त्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर सुद्धा भाकरी छानच जमणार आहेत. तर आता हे पीठ चांगलं मळलेलं आहे. तर पुढची प्रोसेस आपण आता हाताने करणार आहे. अजूनही पीठ गरम आहे पण हाताला सोसवेल इतपत हे गरम आहे. तर आता थंड पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे. सॉफ्ट गोळा पिठाचा इथे होईपर्यंत आपण ते मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकताय अगदी पाच ते सात मिनिटं आपण हे चांगलं मळून घेतलेलं आहे आणि इथे सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. इथे जर पिठाचा गोळा अजूनही थोडा प्रेस केल्यानंतर चिरत असेल तर याच्यामध्ये आपण थंड पाण्याचा हात बुडवून पुन्हा हा गोळा चांगला मऊसूद होईपर्यंत मळून घ्यायचा आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकताय अगदी सॉफ्ट गोळा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर चपातीसाठी आता याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहे आणि आपण एका भांड्यामध्ये ते झाकून ठेवणार आहे. जेवढं हे पीठ किंवा पिठाचे गोळे गरम राहतील तेवढा आपल्या याच्या भाकरी किंवा या चपात्या अगदी सॉफ्ट येणार आहेत. त्यानंतर आता एक गोळा घेऊन पोळपाटावर सुद्धा आपल्याला तो छानसा मळून घ्यायचा आहे, जेणेकरून छान अशी भाकर इथे आपल्याला लाटता येईल. आणि सुक्या भगरीच्या पिठामध्ये आता हा गोळा आपल्याला घोळवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बस याची चपाती लाटून घ्यायची आहे. इथे पीठ जर पोळपाटाला चिकटत असेल, लाटण्याला चिकटत असेल तर मध्ये मध्ये सुक्या पिठाचा हात लावायला विसरू नका. गव्हाच्या पिठाच्या चपातीपेक्षाही इथे पातळ चपाती आपल्याला याच्या पिठापासून लाटता येते. तर इथे तुम्ही बघू शकताय खूप छान अशी पातळ पोळी याची लाटून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता तवा गरम केलेला आहे, तर गरम तव्यावरती ही चपाती मी ठेवलेली आहे. त्यानंतर दोन्ही बाजूने आपल्याला ही चपाती छान भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आता मध्यम ठेवलेली आहे आणि मस्त अशी आपल्याला चपाती भाजून घ्यायची आहे. तांदळाच्या चपातीप्रमाणेच ही चपाती भाजल्या जाते, अगदी म्हणजे खूप जास्त कलर हिचा चेंज होत नाही. आणि इथे तुम्ही बघू शकताय खूप छान अशी आपली भगरीची चपाती तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकताय सॉफ्ट अशी मस्त फुललेली चपाती तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्व चपात्या इथे बनवून घेणार आहे. आता करायचे आहे सर्विंग. तर जेवणाच्या ताटामध्ये घेतलेल्या आहेत तळलेल्या मिरच्या, दही, आपण बनवलेली dangar ची भाजी आणि भगरीच्या चपात्या. इथे तुम्ही बघू शकताय चपात्या अगदी सॉफ्ट झालेल्या आहेत आणि चार ते पाच तास सुद्धा ह्या अशा ना अशाच सॉफ्ट राहतात. तेव्हा फ्रेंड्स, आजच्या उपवासाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.